फंडिंग जनरेशन झालं पाहिजे. ह्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर फंड रेझिंग जो प्रोग्राम आहे तो मात्र फार डिफिकल्ट असतो. म्हणजे अगदी मला इडली खाताना असं वाटायला लागलं की हे खर्च कुणी केला असेल, त्याच्यामुळे I am bit worried की कोणाच्या एकट्याच्या खिशाला चाट लागून चालत नाही, कोणाच्या स्वतःच्या घरातल्या पैशाला चाट लागून चालत नाही. तो जेव्हा ग्रुपनी पैसा येतो तेव्हा म्हणजे लोकमान्य टिळक असं म्हणायचे की जेव्हा काच कारखाना काढला त्यावेळी मला एक एक आणा हवाय, मला 1 लाख टाटा द्यायला तयार आहे, पण मला नको 1 लाख, मग त्यांचे 1 लाख रुपये नकोय, मला एक एक आणा द्या, म्हणजे 6 पैसे द्या. ते 6 पैसे जेव्हा त्या 1 लाख लोकांचे मिळतील तेव्हा त्या 1 लाख लोकांची भागीदारी तयार असेल, त्याला सहकाराचं तत्व म्हणतात. तसं जर झालं तर मला वाटतं एक चांगलं स्वरूप आपल्या ह्या सगळ्या योजनेला येईल. मला वाटतं मी आता बोललोय, तुम्ही प्रत्येकाने याच्यावर आपले विचार मांडा थोडक्यात थोडक्यात, आणि मग आपण थांबूयात किंवा आणखी काही कोणाला काही बोलायचं असलं तर बोलतो. Okay, thank you.